हां, बोला.
नमस्ते, मी डिम्पल गजवानी हिडदुगी. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची एक इंटरनॅशनल प्रशिक्षिका आहे आणि आज ह्या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांनी याचं नियोजन केलेलं आहे आर्ट ऑफ लिव्हिंग टीमतर्फे. आज आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली सकाळी गणपती होम करून, त्याच्यानंतर आपण सुब्रमण्यम होम, नवग्रह होम, वास्तू होम असे होमानी आजची कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. त्यामध्ये स्वामी अच्युतजी यांनी त्यांच्या हस्ते ही पूजा झाली. त्यांनी लोकांना खूप सुंदर ज्ञानही दिलं जीवनाबद्दल, आपल्या आत्मेबद्दल आणि ह्या नवरात्रीच्या महत्त्वाबद्दल. त्याबरोबर लोकांनी मंत्रस्नान केलं, ध्यान केलं, भजन केलं आणि प्रसादही घेतला. आज संध्याकाळी पुन्हा 6 वाजता महासुदर्शन होम आणि महालक्ष्मी होम होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी एक 8:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सांस्कृतिक आपले लोकल प्रोग्राम असणार आहेत, प्लस दांडिया गरबाचे प्रोग्राम असणार आहेत. आणि उद्या सकाळी आपण करणार आहे महारुद्र होम. त्याच्यामध्ये जसं आपल्याला माहीत आहे शिवतत्वाची पूजा होते, त्यातही ध्यान मंत्रोपचार असतं. आणि संध्याकाळी उद्या चंडी कलश स्थापना म्हणजे नवचंडी होमची सुरुवात आहे. आणि हे जे चंडी कलश स्थापना आहे त्याचा जे पुढचा कार्यक्रम आहे तो 30 तारखेला आहे, म्हणजे मंगळवारी सकाळी 8:30 वाजता सुरू होणार आहे आणि ते 12:30पर्यंत चालणार, पूर्णाहुती होणार. त्याच्यामध्ये कन्यापूजन आहे, गौपूजन आहे, अश्वपूजन आहे आणि त्याबरोबर दाम्पत्यपूजन, असं खूप सुंदर कार्यक्रम त्याच्यामध्ये आयोजित केलेला आहे. महाप्रसाद आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करते, तुम्ही ह्या सुंदर कार्यक्रमात सहभागी व्हा.
धन्यवाद.